बघू शकतो त्यानंतर आपल्याला आज आता एवढ्या दांडा घेतलेला आहे लोखंडी. त्यानंतर आपल्याला एवढी इथं खालची गादी कुठाची आहेत. नंतर आपल्याला एवढं डायरेक्ट ठोकणार लय मोठे आता. नंतर तुम्ही बघा Shubham kharjule blog channel नवीन असेल तर आपल्या सबस्क्राईब करावी, जास्तीत जास्त शेअर. मित्रांनो बघू शकतो तर आलो रानामध्ये. त्यानंतर आपली विहीर पण इकडून सगळी पडलेली आहे एवढी. त्यानंतर एवढी बघू शकते विहिरीतून पाणी बाहेर यायची वेळ झाली, पण आता पाऊस पण थांबलेला आहे. त्यानंतर आपण आता मोटर चालू करून दिलेली आहे. मित्रांनो बघू शकतो त्यानंतर आपण आलो रानमध्ये. त्यानंतर आपला आता घास कापलेला आपण त्यानंतर बघू शकतो एवढा आपण घास कापलेला एवढं घेऊन जाणार. त्यानंतर पावसामुळे आपला घास पण उपळून राहिलेला आहे. तर तिकडं आपलं तिकडं कापायचं राहिलं घास नाही एवढा आपण कापून शेळीला घेऊन जाणार आहे घरी आता. मित्रांनो बघू शकतो त्यानंतर रानामध्ये आलो. त्यानंतर आपलं आता कडूळ कापले बघू शकतो, एक पिंडी कापली, एक पिंडी कापली, एवढं आपला घरी घेऊन जाणार आहे आपण आता. आज ऊसामुळे नाही आपलं कडूळ घेऊन चाललेलं आपण आज. मित्रांनो बघू शकतो त्यानंतर आपण आता चाललेलं आहे घेऊन आपल्या तेवढं रस्त्याला घेऊन जायची एवढी पिंडी.